बोला.
काय?
बोला, काय म्हणले?
काय?
बोला, काय म्हणले?
दोन वाजता फॉर्म घ्यायला ये म्हणले.
त्या दिवशी सारखी भाषा वापरा.
कोणती? तुम्ही कशी बोलले ते सांगा ना ते.
परवा बोलले, आता बोलले, आता नाही जावा, दोन वाजता या.
मॅडम, प्रत्येकाची चुकी असते, तुम्ही पण एक्सेप्ट करावं.
चूक अशी चुकी नसते मॅडम, लांबून लांबून येतात लोक.
सो तुमची पण चुकी असं नाही ना.
तर स्टार्टिंगला बघितलंच असन काय झालं, तर काय झालं ते चला पुढे सांगते. तर चला मस्त अशी तयार होऊन झाले आणि निघाले बाहेर घराच्या. तर एवढा बाहेर पाऊस पडत होता, पाऊस पडत होता. हे बघा, हे लोकं कसे राहत असेल. तर वन मोर टाईम मग आपण शॉर्टकटचा रस्ता धरला आणि निघालो. बघा किती पाऊस पडत होता. ओ my God, खूपच पाऊस पडत होता आणि बाहेरचा view wow, O M G असा होता. तर चला, ओ एम जी म्हणजे काय माहिती आहे का? ओ my God असं असतं ते, माहिती आहे का? तुम्ही अडाणी असताल, मी शिकले खूप नवी. तर चला, हा आहे मस्करीचा विषय. मी निस मस्त मस्त असत्या व्ह्यूमध्ये निघालेली आहे बाहेर, खूप भारी वाटत होतं नाही का? पण चला निघूया. फायनली बघा रस्त्यात मला काय भेटलं. वाव, हे बघा डक म्हणतात त्याला, तुम्हाला माहिती आहे का? बदक म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, डक म्हणतात, असा असतो विषय. मग फायनली हायवेला पोहोचले आणि रिक्षाचा वेट केला, तेवढ्यात रिक्षा आला. मग लगेच रिक्षात घेतले बसून आणि रिक्षा एवढा आपटत होता, एवढा आपटत होता, रस्त्यात खड्डे हो, काय सांगायचं. मग गेल्यावर ही बाई म्हणायला लागली, तुम्ही परवा आली होती, आधार कार्ड आली होती, अशी तशी एवढी रोकठोक बोलायला लागली ना, तुम्हाला सांगू का, मी तिला अशी सुनावली ना. हे बघा कशी तोंड करून बोलत होती, हिच्या काय बापाचंच आहे. हे बघा दोघी दोघी बोलत होते आणि आलेल्या लोकांना पण मला तीन वेळेस तिनं वापस पाठवलं, फॉर्म नाही, हे नाही, ते नाही. मग काही लोकांची पण गरज असते का नाही. आणि रुबाबत बघा कशी बसली. मग मी खूप बोलले तिच्यासोबत, खूप बोलले. मग फायनली तिनं माझं केलं माहिती आहे का. बाहेर पण खूप मोठ्या माणसांना उद्धट भाषा वापरत होते. मग मला राग आला, मग मी बोलले, मी पण खूप सारं बोलले. काय बोलले आता तुम्हाला स्टार्टिंगला अर्धं समजलं असेल, पण मी खूप भांडले त्यांच्यासोबत माहिती आहे का तुम्हाला. लय म्हणजे लय उद्धट भाषा बोलत होती ती बाई. मग मला आला राग. तर गव्हर्मेंट पैसे देतं, फुकट थोडीच करतात. मग मस्त इकडं डोसा खाल्ला आणि परत जाऊन बसले नंबरला. नंबर खूप होते म्हणून जाऊन डोसा खाल्ला. मग फायनली हे बघा माझा फॉर्म बिम दिला, तिने भरला आणि झालं, पण आले घरी. आणि ह्याच्यासाठी मी खूप फिरले, म्हणजे खूपच फिरले, काय माहीत तुम्हाला सांगू. एवढं माझं फोनपे नसला ना मला खूप कसं तरी वाटते माझं नाही का. नंबर चेंज केला आहे मी, ते ॲड करायचं होतं, आधार कार्ड लिंकला जॉईन करायचं होता. मग ते फायनली झालं. मग मी ठेवलं फाईलमध्ये ठेवून आणि मस्त असं ठेवलं. आणि इकडं बघा खाली काय काय सामान पडलं काय माहिती. माझं जुनं आधार कार्ड आहे ते पहिल्याचा नंबर होता त्यात ॲड, मग मी नवीन नंबर ॲड केला. तर चला असं मस्त ठेवून दिलं सगळं सामान. आणि बघा आहोच्या पर्समध्ये तुम्हाला दाखवते, इकडं आहे आहोच्या पर्समध्ये कशी आपली जुना फोटो, कसं आहे आपलं वजन माहिती आहे का तुम्हाला? तर चला आपलं वजनच आहे असं भारी. मग भूक लागायला लागली, त्या ढोशाने आपलं पोट भरत नाही, आपली भाकरी भाजी खाल्ल्याशिवाय आपला कोटा नाही भरत. तर मग अशी मस्त शेपूची भाजी आणि रात्रीची शिळी भाकर घेतली, मारला ताव. चला आजसाठी एवढंच. कसा वाटला ब्लॉग?